श्री स्वामी समर्थ. तर ही पहा, ही साडी घडीत घालत आहे. त्या साड्या फॉल लावून झालेल्या आहेत. तर ही माझी मैत्रीणच आहे आणि खाली जी बसलेली आहे एकटी हुक्क लावत आहे ती देखील माझी मैत्रीण आहे. तर ह्या दोघी माझ्याकडे ब्लाऊज शिवण्यासाठी, साडी पिको फॉल करण्यासाठी येतात. तर त्यांच्यासाठी मी आणलेली आहे एक छोटीशी भेट. तर त्याचं कारण काय आहे भेट आणण्याचं हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेल. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा. तर त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहू शकता तुम्ही. गिफ्ट छोटा आणि आनंद मोठा असं झालेलं आहे. तर तिघींना मी पर्स आणलेले आहे. तर ह्या दोघी आहेत आणि एकटी आहे जिथं मी शॉप घातलेला आहे त्यांची सून आहे. तर ती देखील आरी वर्क करते. माझ्याकडे जर कस्टमर आले तर त्यांचं देखील ती आरी वर्क करून देते. तर इथे पहा, माझ्या मुलाने म्हणजेच मानसने फुगे वगैरे लावून त्याच्या पद्धतीने शॉप थोडंसं सजवलेलं आहे. तर आम्ही इथे करणार आहोत छोटंसं सेलिब्रेशन. तर त्यासाठी केक देखील पहा तयार आहे. त्यातच एक कस्टमर देखील आलेला आहे. तर आता आम्ही पहिला केक कट करून घेतो. तर तर आजचा खास दिवस म्हणजे आज आपल्या शॉपला एक वर्ष पूर्ण झालं, म्हणून हे छोटंसं सेलिब्रेशन आम्ही फक्त दहा मिनटातच आवरलेलं आहे. तर तुम्ही देखील पहा आणि एन्जॉय करा. तर इथे सगळ्याजणी एकमेकाला केक भरवण्यात आणि स्वतः खाण्यात देखील मग्न आहे. हा ती वैशाली मला सांगत आहे तुझ्या सबस्क्रायबरना सुद्धा केक दे म्हणून. तर मी केक असा कॅमेऱ्यापुढे नेलेला आहे. तर आता सगळेजण एकमेकाला केक खा तर सगळेजण एकमेकाला केक भरवून झाल्यानंतर जे आत आपलं कस्टमर येऊन बसलेलं होतं त्यांना देखील वैशाली केक नेऊन देत आहे. त्यांचं केक कट करणं आणि सगळ्यांना देणं वगैरे चालू होतं. तेवढ्यात मी जे आपल्याकडे क्लायंट आलं होतं त्यांच्या टॉपला टिपा मारायच्या होत्या. त्या टिपा मारण्यासाठी मी इथे बसलेले आहे, कारण त्यांना मी पाच दहा मिनटं बसवलेलं आहे. आणखीन बसवणं योग्य नाही, कारण क्लायंटला कारण क्लायंटचं काम करून देणं हे देखील खूप गरजेचं होतं. त्यामुळे मी लगेच त्यांना टिपा मारून देण्यासाठी बसलेले होते. तर यांना मी काय गिफ्ट दिले हे देखील तुम्हाला मी दाखवते. हे पहा, ह्या चार पर्स चौघींनाही एकसारख्या अशा पद्धतीच्या मी मला धरून त्या तिघींना अशा पद्धतीने आणलेले आहे. हे छोटंसं गिफ्ट आहे. तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मी इथपर्यंत पोचलेली आहे. तर हे शॉप किंवा माझं जे यूट्यूब चॅनल ग्रो होते यामध्ये तुमचा सर तुम्हा सर्वांचा खूपच मोठा हात आहे. तुम्हा सर्वांना मी मनापासून धन्यवाद करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच कमेंट देखील नक्की करा. आणि माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.